अंतर्गत वायू शुद्धीकरण करणाऱ्या बस ज्या आहेत त्याचं लोकार्पण करण्यात आले किती बस या शुद्धीकरण करणाऱ्या बसेस तर आपण ने घेतलेल्याच आहेत परंतु त्याच्याबरोबरच <coughs> इलेक्ट्रिकल बसेसचा मोठा कार्यक्रम <coughs> हा बीएसटीच्या वतीने राबवण्यात आलेला आहे <coughs> आणि लीज वर बसेस घेण्याचा जो उपक्रम आहे त्याच्यामध्ये चालो या कंपनीने शंभर अतिशय आरामदायी अशा बसेस सुरू केलेले आहेत बीएसटी सहकार्याने आणि त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे आपण एअर क्वालिटी इंडेक्स बघा सर्व ठिकाणी तुम्हाला ग्रीन कलर चे डॉक्स दिसतील म्हणजे यशस्वीपणे प्रदूषणावर नियंत्रण करण्यामध्ये मुंबई कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्र शासन यशस्वी झालेलं आहे हे उपक्रम सुद्धा चालू ठेवायला लागतील आणि शुद्ध हवा ही नागरिकांची मुख्य गरज असते आणि त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात ज्याला डेव्हलपमेंट चालू असते त्याला, त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हवेत येतात आणि त्याच्यावर कंट्रोल करत असताना अनेक जे प्रकल्प आहेत त्यांना नोटिसा देण्यात आल्या प्रत्येक ते ठिकाणी त्यांच्या खर्चाने शुद्धीकरण मशिनरी बसवण्यात आली ठिकठिकाणी फॉगिंग करणाऱ्या मशीन्स बसवण्यात आल्या त्याच्यामुळे धुलीकणांचं प्रमाण कमी झालं आणि शुद्ध हवा त्याला मदत सर ही है। ही ही यंत्रणा यंत्रणा कशी नेमकी काम करणार आपोआप चालते म्हणजे हवे बरोबर मधल्या एकाच फिल्टरचे फक्त जे फिल्टर्स असतात तेवढे रिप्लेस करायला लागतात अदरवाईज याला मेंटेनन्स कॉस्ट फार कमी आहे सर महापालिकेने गुजरातीमध्ये टेंडर काढले हा सध्या वादाचा विषय ठरतोय काय आजच आम्ही मराठी भाषा धोरण जाहीर केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना मराठीमध्ये सगळं करायला लागले शिवतरे हे बारामती मधून अपक्ष लढणार देखील माहिती असं मला वाटत नाही सुरुवातीला असं तरी ते म्हणत असले मुख्यमंत्री मोदय त्यांच्याशी बोलतील आणि त्यांची खात्री राहुल गांधी वाढलेला आहे राजकीय प्रदर्शन करण्यासाठी राहुल गांधी आलेलेच आहेत त्याच्यामुळे आदिवासींच्या बद्दल जे बोलले तिथलं सतत नऊ वेळा निवडून आलेले आदिवासी मंत्री होते त्यांच्या खात्याचे त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांना भेटण्याची सुद्धा त्यांना सवड नव्हती परंतु इलेक्शन आली की मग आदिवासींची आठवण येते आज आदिवासींसाठी जेवढ्या योजना मोदी सरकारने राबवलेल्या आहेत त्याचा त्यांनी कधी विचारसुद्धा केलेला नव्हता आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत मताचं राजकारण करणं थांबवणार तो नाही तोपर्यंत ही गोष्ट सुधारणार नाही आणि आदिवासींच्या पाठीमागे आमचं सरकार आणि मोदी सरकार ठामपणे उभा आहे आणि म्हणून आदिवासी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात भाजपचे उमेदवार निवडून येतात शिवसेनेचे उमेदवार निवडून येतात ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे केवळ आपल्याला मतं मिळावी म्हणून महाराष्ट्रामध्ये येऊन काहीतरी विधानं करणं हे संपूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतं आज खऱ्या अर्थाने आदिवासींचा सन्मान झालेला असेल तर आज एक आदिवासी महिला ही भारताच्या सर्वोच्च पदावर विराजमान झालेली आहे आणि याला खऱ्या अर्थाने आदिवासींना द्यायचा मान म्हणतात जे त्यांना कधीही सुचलं नाही कधीही त्यांना ते असं स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं की हा बहुमान दिला जावा तो बहुमान आदरणीय मोदी साहेबांनी दिलेला आहे त्याच्यामुळे इथे येऊन गोरगरीब जनतेची दिशाभूल करणं हे साप चुकीचं आहे पेसा ऍक्ट अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य होतं आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतो आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एवढं काम करणाऱ्या सरकार ला आणि त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या आदिवासींच्या योजनांना अशा प्रकारे जे चुकीचं वक्तव्य इथे होऊन केलं ते योग्य नाही शिवाजी पार्कवर सभा घेतली शिवाजी पार्कवर येत असतील तर त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाला सुद्धा जाऊन वंदन करावं आणि महाराष्ट्राची माफी मागावी कारण स्वातंत्र्यवीर सावरकर हा महाराष्ट्राचा सन्मान आहे आणि त्यांचा अपमान करण्याचं काम हे त्यांनी सातत्याने केलेलं आहे त्याच्यामुळे अनायाचे जर ते तिथे येत असतील आणि ते चैत्यभूमीला जात असतील तर त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर जावं बाळासाहेबांच्या स्मारकाला जाऊन वंदन करावं एवढंच मी म्हणेन